तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहेत ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आपल्या कोकणातील परंपरेनुसार आहे आपण आज राखण देणार आहोत. तर बघा तुम्ही आम्ही कशी देतो ते. तर आपण या ब्लॉगला सुरू करूया. पप्पा येत आहे तिथे आणि तिथे सगळी जमा झाली आहेत.
दिलंय याच्याकडे. कोणाकडे दिलंय?
पाना काय खाली टाकून द्यावी.
ही बघ, यांना टाकले बाबा. आता नको, दुसरी घ्या. बिट्टू का कशा घेतलं?
आणि तो कोंबडा मस्त आहे.
देव झालो.
पप्पा आता राखण देण्यासाठी पानं काढत आहेत. आणि आमच्या सगळी घरची मंडळी इथे आलेली आहे देवाला राखण द्यायला.
बाकी.
मुलावासनांका मुंबईपासून इथपर्यंत माझ्या सगळ्या एका सांभाळा. त्यांच्यावर तुमचा आशीर्वाद कायमचं ठेवा. कोणाची काय करणी बत्तीशी इडा पिडा काळी विद्या काय कसला कसली पिढा असतात ते त्याच्याकडे पाठवून द्यावा. लेकरामध्ये जे काय कामधंदो करतो त्यांच्या हातात यश द्यावा. सगळ्यांका सुखी राखा. आणखी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करा.
मनातली इच्छा पूर्ण करा.
त्यांच्यावर, घरादारावर, बागबगीच्यावर तुमच्या कृपेची सावली कायमची ठेवा आणि आबादी आबाद राखा.
ए.
हे नारळ उचललं.
ए बाबू, काय करतो? इकडे ये तू.
समजलं. तोंडात घाल.
अरे.
मित्रांनो बघा.
आता त्याला राखण देण्याच्या आधी थोडं खायला भरवत आहे.
जाता.
पप्पा नारळ फोडत आहेत.
बाबू, का बाबू, तो खाऊतच नाही, बियाण काय खातो?
बघा, पप्पांनी नारळ फोडलाय आणि आता त्याला आपला कोंबडा आधी त्याला तांदूळ भरवत आहे.
बाबू, पानं ओंडाळू नको ये.
तांबट बघ. तांबट. नको ते.
खोबरं आणि पानं.
जरा तुम्ही कापा.
तू कापू.
तांदूळ कांदा.
वरती जाते.
ते बघा, सगळे वाट बघतायत. सगळे वागतायत तिथे. तर आता
थोडे तांदूळ त्याला भरवत आहे शेवटचे. समर्थनला खाऊक सांग.
मित्रांनो, आता आपला कोंबडा कापून झाला आणि आमच्या बघा असं होळी करतायत. तर तुम्हाला दाखवतोच मी, जेव्हा आपण बनवू ते चिकन तेव्हा मी तुम्हाला दाखवतो. तर बघूया आपण चिकन बनवताना. तर मित्रांनो बघा, आता मी ते चिकन टाकलं त्या फोडणीमध्ये. ते मस्त चुलीवर चिकन बनते. तर इथे खाली भेटते आणि वरती मस्त चिकन बनतंय.
घरगुती मालवणी मसाला असा टाक.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला कलर कसा आला आणि एकदम लाल लाल. बघा किती सुंदर झाले चिकन. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपलं चिकन इथे बनवून झालेलं आहे आणि किती सुंदर दिसते ते. ते आता शिजते चांगलंपणे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये.